सोलापुरातील बोरामणी गणातून शेकडो मराठे मुंबईच्या दिशेने रवाना. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील हे उद्या मुंबई येथील आझाद मैदान येथे आमरण उपोषण करणार आहेत. काल मनोज जरांगे पाटील हे अंतरवली सराटी येथून सकाळी 10 वाजता निघाले. निघण्यापूर्वी महाराष्ट्रातील मराठा समाज 29 ऑगस्ट रोजी मुंबईत आंदोलनात सहभागी व्हावा यासाठी त्याने आवाहन केले होते. त्याच अनुषंगाने सोलापुरातील बोरामणी गणातील शेकडो मराठे आज सोलापुरातून मुंबईकडे रवाना झाले.
बोरामणी विभागातून 50 ते 60 गाड्याचा ताफा मार्केट यार्डापासून निघत आहे. त्यासाठी आपल्याला अनेक मराठा सेवक यांनी योग्य मार्गदर्शन करून मदती केलेली आहे. त्याच पद्धतीनं आपल्या पितापूर गावचे नाना मोटर्स मालक हे काही उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन जे मराठा सेवक जात आहेत, प्रत्येक गावातून चळवळीमध्ये सहभागी आहेत, त्यांचा यथोचित सन्मान त्यांच्यामार्फत आपल्या मराठा सेवकांचा त्यांची इच्छा झाली की मी एक तुम्ही जाताय तर मी तुम्हाला पाठबळ देणार, तुमची एक सदिच्छा भेट म्हणून शाल उपरणे देऊन आपला सत्कार करत ते स्वीकारावं. आम्ही मराठा समाजाच्या वतीनं त्यांचा आभार मानतोय, कारण की एक मुस्लिम युवक ही मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढाईमध्ये छोटासा हातभार ते लावत आहेत. अनेक सोलापूर जिल्ह्यातील मुस्लिम युवक मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी सोलापूर जिल्ह्यातून मुंबईकडे पार्क चौक, बोरामणी नाका, मार्केट यार्ड इथून आपल्यासोबत येत आहेत. त्यांचं धन्यवाद.